नमस्कार मैत्रिणींनो, ह्या फ्रॉकचं माप आहे आणि हे डबल फोल्ड अस्तर घेतलेलं आहे. गळा रुंदी घेतली 2 इंच, शोल्डर 5 इंच घेतलं, मुंडा घेतला आहे 5 इंच आणि त्याचबरोबर ड्रेसची उंची घेतलेली आहे 13 इंच, ते चुकून 14 इंच झालं. पण ह्याचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ तो पाहायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणी आयकॉनवर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि याच्या अगोदर अपलोड केलेल्या शॉर्ट व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. तर हा ड्रेस फ्रॉक जी आहे ती 1.5 वर्षाच्या मुलीची आहे आणि मी ती ब्लाऊज पीसापासून शिवलेली आहे. तर ब्लाऊज पीस कमी पडत होता म्हणून त्याचे जी बॉर्डर आहे ती बॉर्डर वापरून मी फ्रंट आणि बॅक साईडचा भाग तयार केलेला आहे. तर त्याला खूपच छान काठपदर साडीचा लुक आला होता फ्रॉकला. तुम्ही चॅनलवर व्हिडिओमध्ये पाहालच. त्याचबरोबर तिला फिनिशिंगसुद्धा खूप आलेली, खूप छान फिनिशिंगसुद्धा दिलेली आहे. तुम्हाला जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला मग बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.